शहरी भागात विकास योजना तयार करणे आणि त्याची अंमलबजावणी करत सुनियोजित विकास करण्याची जबाबदारी शहर विकास विभागाची आहे. मात्र असं असताना या विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जात असल्यानं चौकशीच्या मागणीसाठी ठाणे काँग्रेसच्या वतीने प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरिता महापालिका मुख्यालयासमोर बुधवारी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. ठाणे महापालिकेत भ्रष्टाचार कसा काय बोकाळला याबाबत विकासक शहर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करत ठाण्याची कशी लूट करत आहेत याची पोलखोल काँग्रेसनं केली आहे. यावेळी त्यांनी शहर विकास विभागाचे सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे यांची भेट घेत महापालिका बिल्डरांवर मेहरबानी करत सर्व नियमांना बगल देत ठाणेकरांची करत असलेली फसवणूक, येऊर वनपरिक्षेत्रात दिलेल्या बांधकाम परवानग्या, आरक्षण बदल, TDR घोटाळा, शैक्षणिक भूखंड वाटप घोटाळा, वर्षानुवर्ष एकाच विभागात कार्यरत असणारे अधिकारी, शहर विकास विभागानं बदललेली आरक्षणं, कायद्याचा गैरवापर, रेंटल हाऊसिंग, PPP तत्वावर नियमबाह्य दिलेल्या परवानग्या, कोर्टात चालू असलेल्या केसेस, अधिकाऱ्यांनी विकासकांना झुकतं माप देत त्याच प्रकल्पांमध्ये केलेली गुंतवणूक, चुकीचे देत असलेले DP remark, UDCPRचा होत असलेला भंग या सगळ्या गोष्टी समोर आणत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे. या एकदिवसीय उपोषणात ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह बालचंद्र महाडिक, राजेश जाधव, JB Yadav, Nishikant Koli, Ganesh Vaiti, Sunny Thomas, Hindurao Galve, Smita Vaiti, Sangeeta Kotal, Shilpa Sonone, Sheetal Aher, Meena Kamble यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
नावावर झाडं कापली गेली आहेत. घोडबंदर रोडचे आधी सांगितले रस्ते मर्ज केले जाणार नाही, परंतु आता जे आहे रस्ते मर्ज केल्यानंतर सुद्धा वाहतूक कोंडी तिढा सुटलेला नाही. शहर विकासचं नियोजन शून्य पाहायला
शहर विकास विभागाने वास्तविक विकास आराखड्यामध्ये सर्व्हिस रोडचा निर्माण करायला हवे होते. सेवा रस्ता घोडबंदरचा यांनी सर्व्हिस रोड निर्माण केला नाही, तसा प्रस्ताव यांनी नगर विकास खात्याकडे पाठवला नाही आणि त्याचंच फलस्वरूप म्हणून आज घोडबंदरची वाहतूक कोंडी बघायला मिळते. नियोजन शून्य, राजकीय इच्छाशक्ती, नियोजन शून्य. हे जेवढे आमदार झालेत, मंत्री झालेत, यांच्या नियोजनात कुठेही राजकीय इच्छाशक्ती दिसून येत नाही, कुठेही विजन दिसून येत नाही आणि याचं मुख्य कारण हे सगळे अडाणी आहेत. हे फक्त गोविंदा फेस्टिवल बिस्टिवल भरवण्यामध्ये यांना स्वारस्य आहे. लोकांकडे पैसे जमा करून लोकांच्या ह्याच्याशी, नागरिक सुविधांची किंवा लोकांशी यांचा बिलकुल संपर्क नाही. फक्त शो शायनिंग करायची, स्वतःच्या मुलांना पुढे करायचं, स्वतःच्या खानदानाला पुढे करायचं आणि शहराची वाट लावायची असं यांनी ठरवलेलं आहे. आज यांची, काल परवा यांची 2 रुपये संपत्ती होती, आज यांची 400 आणि 500 कोटी संपत्ती झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये यांची 4000 5000 कोटी संपत्ती होईल व ठाणेकर मात्र बेहाल होतील, ठाण्याची दुरावस्था होईल.